नमस्कार, आज आपण झटपट अगदी चमचमीत अशी हॉटेलसारखी पावभाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. आणि इथे जे मी प्रमाण सांगितले त्या प्रमाणामध्ये तुम्ही 10 ते 12 लोकांसाठी पावभाजी बनवू शकता. आता सर्वात पहिले आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. तर भाज्या शिजवत असताना एक फोडणी तयार करून त्यामध्ये भाज्या टाकणार आहोत. डायरेक्ट भाज्या आपण न टाकता फोडणी तयार करून जेव्हा आपण भाजी बनवतो त्यावेळेस त्याची टेस्ट अगदी दुपटीने वाढते, त्यामुळे ही स्टेप चुकवू नका. आता आपण गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडंसं तडतडू द्यायचं. जिरं तडतडलं की यामध्ये 6 बटाट्यांची सालं काढून ते असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून नंतर यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि त्याचसोबत त्याच्यामध्ये टाकते मी 2 वाट्या फ्लावर. तर हा फ्लावरसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता फ्लावर टाकून झाल्यानंतर यामध्ये टाकते मी बीट. तर बीटाचे पण सालं काढून तुकडे करून घेतलेले आहेत. तर या बीटामुळे आपल्या पावभाजीला खूप छान असा रंग येतो, आपल्याला वेगळा काही रंग टाकायची गरज लागत नाही. त्यासोबत टाकलेला आहे पण इथे एक गाजर, गाजर पण वरची सालं काढून नंतर त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि यासोबत टाकायचं आपल्याला 1 वाटी फ्रेश मटार. या सर्व भाज्यांचं जर तुम्हाला वजनी प्रमाण हवं असेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकते मी 6 टोमॅटो, थोडेसे मोठे कट केलेले. टोमॅटोचं आणि बटाट्याचं प्रमाण पावभाजीमध्ये थोडंसं जास्तच घेतलं जातं. या फोडणीमध्ये भाज्या व्यवस्थित अशा खालीवर करून घेतल्याच्या नंतर यामध्ये टाकते मी 1 चमचा मिरची पावडर आणि त्याचसोबत टाकणार आहे 2 चमचे मीठ. भाज्या शिजवत असतानाच मीठ टाकल्यामुळे भाज्यांना छान अशी चव येते. तर आता मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपण 1-2 मिनिटं हे परतून घेऊया. आता भाज्या परतून झाल्यावर यामध्ये एक छोटा ग्लास पाणी टाकून घेते, म्हणजे साधारण पाव लिटर एवढं पाणी असेल हे. पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर भाज्या व्यवस्थित मॅश होत नाहीत, त्याच्यामुळे पाणी थोडंच टाकायचं आहे. आता कुकरला झाकण लावून आपण याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता. संपूर्ण वाफ निघाल्यावर हा कुकर मी उघडते, तर इथे बघू शकता तुम्ही व्यवस्थित अशा भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. आणि भाज्या शिजवत असताना पाणी जर जास्त झालं तर ते कुकरच्या पूर्ण बाहेर येतं आणि संपूर्ण कुकर खराब होतो, त्यामुळे पाणी थोडंसंच टाकायचे. आता हे भाज्या आपल्याला मॅश करून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे मॅशर घेऊन आपण व्यवस्थित अशा भाज्या मॅश करून घेणार आहोत. आता या भाज्या छान अशा मॅश झालेल्या आहेत आणि रंग पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आपण जे बीट टाकलं होतं त्यामुळे रंग खूप छान आलेला आहे. आता आपण पावभाजी तयार करायला घेऊया. तर इथे मी गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालं की याच्यामध्ये आपण 7 ते 8 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत टाकते मी 2 मोठे चमचे बटर. तर फक्त तेलामध्ये जरी भाजी तयार केली तर काही हरकत नाही. ज्यावेळेस पावभाजी तयार होते त्यावेळेस नंतर वरून बटर टाकलं तरी चालेल. तर आता तेल बटर थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपण 4 मोठे कांदे बारीक चिरलेले टाकून घेणार आहोत. कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत भाजायचा नाही, ही सुद्धा खूप महत्त्वाची स्टेप आहे. जर हा कांदा थोडा जरी आपला लालसर झाला तर पावभाजीची संपूर्ण टेस्ट बदलू शकते. त्यामुळे कांदा फक्त आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा भाजून झाला की याच्यामध्ये आपण 3 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट पण याच्यामध्येच आपल्याला परतून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट परतून झाल्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण आता सिमला मिरची. तर इथे मी ह्या 5 सिमला मिरची घेऊन ते बारीक कट करून घेतलेले आहेत. सिमला मिरची कधीही फोडणीमध्येच टाकायची, कधीही भाजी शिजवताना टाकायची नाही, नाहीतर पावभाजीच्या टेस्टमध्ये बराच फरक पडतो. अशी जर आपण पावभाजी केली तर अगदी स्ट्रीटवरती मिळते तशी पावभाजी आपली तयार होते. त्यामुळे फोडणी तयार करत असताना सिमला मिरची टाकायची. तर सिमला मिरची थोडीशी सॉफ्ट झाली याच्यामध्ये आपण 7 ते 8 चमचे पावभाजी मसाला टाकलेला आहे. त्याचसोबत टाकते 2 मोठे चमचे धने पावडर, त्याचसोबत टाकते मी 3 चमचे लसणाची चटणी. तर लसणाची चटणी नसेल तर तुम्ही इथे 3 चमचे शेजवान चटणी टाकू शकता किंवा 3 चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली तरी चालेल. त्याचसोबत टाकलेली आहे 2 चमचे कसुरी मेथी. तर लसणाची चटणी टाकल्यामुळे ही पावभाजी जी असते त्याची चव एकदम स्ट्रीटवरती मिळते तशी पावभाजी तयार होते. त्यामुळे लसणाची चटणी टाकून तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला ही चव नक्कीच आवडेल. तर लसणाची चटणी करण्यासाठी ज्या आपल्या लाल काश्मीर मिरच्या असतात त्या घ्यायच्या आणि गरम पाण्यामध्ये त्याला भिजत ठेवायच्या, म्हणजे 5-6 मिरच्या घ्यायच्या, त्याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि नंतर भिजून झाल्याच्या नंतर ते पाणी काढून टाकायचं. मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याची पेस्ट तयार करायची, लसणाची चटणी तयार होते. तर आता ही फोडणी आपण थोडीशी परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मी साधारण पाव कप गरम पाणी टाकलेलं आहे आणि फोडणी आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर फोडणीमध्ये मसाला टाकल्याच्या नंतर डायरेक्ट भाजी न टाकता अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतर भाज्या आपले जे मसाले असतात ते व्यवस्थित असे परतून घ्यायचेत. अगदी साईडला तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले बघा छान परतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे आपण मगाशी भाज्या शिजवत असताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे अंदाज घेऊनच मीठ टाकायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही ही सिमला मिरची पण छान त्याच्यामध्ये शिजलेली आहे. आता ही फोडणी तयार झालेली आहे. ज्या भाज्या मॅश करून ठेवल्या होत्या त्या संपूर्ण यामध्ये टाकून घेऊया. आता संपूर्ण भाजी यामध्ये टाकल्याच्या नंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊन ते नंतर टाकलेलं आहे. तर हे जे पाणी आहे ते पण मी गरम करूनच घेतलेलं आहे. तर आता हे पाणी आपण पहिले व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला अंदाज लागेल की यामध्ये किती पाणी टाकायचं. आता यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास अजून गरम पाणी टाकून घेणार आहे. तर पावभाजी ही खूप जास्त पातळ नसते, आपण जास्त जर पातळ पावभाजी केली तर अगदी ती आमटी पाव खाल्ल्यासारखी लागेल. त्याच्यामुळे बाहेर जशी कन्सिस्टन्सी असते तशीच आपण ही पावभाजी तयार करणार आहोत, म्हणजे अगदीच घट्ट पण नाही किंवा जास्त पातळ नाही. आता भाजीला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये टाकूया आपण 2 ते 3 चमचे बटर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बटरचं प्रमाण अजून थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. आपण सर्व करत असताना आपण बटर घेणार आहोत आणि त्याचसोबत एक आपण एक्स्ट्रा स्टेप करणार आहोत, जशी स्ट्रीटवरती पावभाजी मिळते तशी त्याच्यामध्ये पण आपण बटर टाकणार आहोत, त्यामुळे बटर इथे मी थोडंसंच टाकलेलं आहे. तर आता बटर आणि कोथिंबीर पण आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अगदी बाहेर पावभाजी मिळते तशी ही पावभाजीची कन्सिस्टन्सी आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ पावभाजी आपल्याला तयार करायची नाही. काही थंड झाल्याच्या नंतर पण अजून घट्ट होते, नंतर गरम पाणी टाकून तुम्ही याला पातळ करू शकता.
तर थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाणी टाकूनच पातळ करायचे आहे. तर आता आपण हे पातेलं साईडला ठेवून देऊया आणि जशी स्ट्रीटवरती पावभाजी असते तव्यावरची तशी बनवूया. तर ते बनवण्यासाठी इथे सर्वात पहिले मी तव्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याचसोबत टाकलेले आहे 1 चमचा बटर. तर इथे फक्त बटरमध्ये जरी पावभाजी बनवली तरी चालेल. त्यासोबत टाकलेले आहे थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा लसूण चटणी. तर इथे मगाशी सांगितल्याप्रमाणे शेजवान चटणी देखील तुम्ही टाकू शकता. आता हे आपण थोडंसं परतून घेतलेलं आहे, खूप जास्त परतायची गरज नाही. आता यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया. तर इथे हा तवा छोटा असल्यामुळे मी थोडीशीच भाजी यामध्ये टाकलेली आहे. तुमच्याकडे तवा जास्त मोठा असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात भाजी घेऊन देखील अशा प्रकारे बनवू शकता. तर यामध्ये मी आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे साधारण 3 ते 4 चमचे, आणि आपण परतून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही आपली मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. जेव्हा आपण स्ट्रीटवरती पावभाजी खायला जातो त्यावेळेस त्यांचा जो तवा असतो तो खूप मोठा असतो, त्यामुळे त्यांना व्यवस्थित असं ती भाजी परतता येते. तर तुमच्याकडे जर तवा मोठा असेल तर तुम्ही घेऊन अशा प्रकारे भाजी नक्की बनवा. तर याच्यावरती आपण थोडीशी अजून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये पावभाजी काढून घेतलेली आहे. आता आपण त्याच तव्यामध्ये साधारण 2 चमचे बटर टाकून घेतलेलं आहे. बटर थोडंसं तव्यावरती पसरून घ्यायचं आणि आता आपण पाव भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे बटरवरती थोडासा पावभाजी मसाला टाकलेला आहे आणि त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे आपण मधून कट केलेले पाव याच्यावरती ठेवून घेतलेले आहेत. आणि इथे आपण व्यवस्थित असे पाव भाजून घ्यायचे आहेत, मस्त लागतात असे पाव भाजलेले. थोडीशी भाजी तव्यावरती ठेवायची आणि त्यामध्ये बटर टाकून असे पाव भाजून घ्यायचे, मस्त मसालेदार पाव तयार होतात. अजून थोडंसं बटर टाकून हे पाव मी भाजून घेतलेले आहेत. पाव तयार आहेत आणि प्लेटमध्ये आपण पावभाजी सर्व केलेली आहे. वरून मस्त बटर, त्याच्यासोबत छान भाजलेले पाव, कांदा आणि लिंबू असं जर बेत असेल तर बाहेर पावभाजी खायला जायची काहीच गरज नाही. तर खूप मस्त अशी चवीची ही पावभाजी तयार झालेली आहे. अगदी बाहेर मिळते तशी पावभाजी तयार होते. तुम्हाला जर एवढ्या प्रमाणात पावभाजी तयार करायची नसेल तर इथे जे प्रमाण सांगितले त्यातलं अर्धं प्रमाण घेऊन देखील तुम्ही पावभाजी बनवू शकता. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेलं बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.